काकडे, प्रशांतदादा जगताप, महेश तपासे, पंडितराव कांबळे, रवींद्र माळवदकर, भगवान अण्णा, किशोर कांबळे, अजिंक्य पालकर, स्वातीताई, सोमनाथ शिंदे, जेबूरबाबू शेख, कासमभाई शेख, औदुंबर कुने पाटील, शशिकांत तापकीर, शैलेंद्र जाधव, लखन वाघमारे, फारुख शेख, विद्या ताकवले, सोनाली, प्रतीक कांबळे, राहुल कापरे, व्यासपीठावरील सर्वच मान्यवर आणि उपस्थित बंधू आणि भगिनींनो, कालच आपल्या सगळ्यांचे जवळचे सहकारी अवतार सिंग यांच्या वडिलांचा देहांत झाला. त्यांना मनापासून आदरांजली आणि श्रद्धांजली अर्पण करते. आणि आज आपण फार वेळ उशीर, अनेक तास थांबलाय, याबद्दल मनापासून दिलगिरी व्यक्त करते की मला यायला एवढा उशीर झाला. पण याला जबाबदार मी नाही आहे, ह्याला जबाबदार प्रशांत दादा आहेत. कारण प्रशांत दादांनी इतके कार्यक्रम केले. हां, आता सगळे सत्कार घेऊया. जर तुम्हाला चालत असेल तर माझं भाषण संपवते एक 2-3 मिनिटात आणि मग सगळे सत्कार घेऊ. 2-3च मिनिटं बोलणार आहे मी, फार वेळ बोलणार नाही. पण आज आपण सगळे एक अतिशय चांगल्या कार्यक्रमाच्या निमित्ताने इथे जमलेलो आहोत. पर्वती विजयी संकल्प मेळावा. प्रशांत दादा, तुम्ही नक्की काय सांगू पाहताय? कारण का बॅनरवर लिहिलंय पर्वती विजयी संकल्प मेळावा, म्हणजे पर्वती मतदारसंघात महाविकास आघाडीच निवडून येणार आहे असं मला असं वाटतं तुमच्या सगळ्यांच्या मनात आज आहे. अंकुश अण्णाही मला सांगत होते की पर्वती विधानसभा मतदारसंघ हा आदरणीय पवारसाहेब काँग्रेस पक्षावर आणि उद्धवजींवर प्रचंड प्रेम करणारा, विश्वास ठेवणारा असा मतदारसंघ आहे. आणि पुढच्या एक 15 एक दिवसामध्ये मला असं वाटतं माननीय जयंतरावनी सगळ्या इच्छुकांनी लिस्ट मागवलेली आहे आणि लिस्ट मागवल्यानंतर प्रत्येक मतदारसंघात आत्ता सर्वे चालले आणि कोण बाहेरचा करत नाही, आपण सर्वे आपण करतोय. हा, असं नाही आहे की भलताच कोणीतरी करतोय आणि सांगतोय सीट बसवा.
आपल्या सगळ्या मित्रपक्ष आपण एकत्र सर्वेही करतोय, आपण प्रत्येक पक्षही सर्वे करतोय. आणि आज महाविकास आघाडीची जागा वाटपांची मीटिंग होती, पण जागा वाटपाच्या आधी एक निर्णय म्हणजे आपला मित्रपक्ष आणि आपण सगळे किती संवेदनशील आहेत बघा. पहिली चर्चा जागा वाटपाच्या इथे झाली ती बदलापूरच्या दुर्दैवी घटनेची झाली, जिथून महेश तपासे त्या भागातून येतात. आता महेश तपासे मला तेच सांगत होते, मी त्यांना विचारलं की नक्की काय काय काल झालं, तर ते म्हणले तिथला एकही व्यक्ती जो तिथे आंदोलन करत होता तो भारताचा आणि महाराष्ट्राचाच नागरिक होता, तो कुठून बाहेरून आलेला नव्हता. त्यामुळे दुर्दैव आहे की भारतीय जनता पक्षाचे नेते आज आरोप करतायत की बदलापूरमध्ये जे आंदोलन झालं तिथे बाहेरचे लोक होते. मला आत्ताच महेश दादांनी सांगितलंय, त्यांची पोलीसशी चर्चा झालेली आहे, तिथे कुठलाही बाहेरचा माणूस नव्हता. आणि ज्या चुकीच्या पद्धतीने महाराष्ट्र सरकारने ही बदलापूरची जी केस आहे ती हाताळली आहे, त्याचा मी जाहीर निषेध करते. आणि एक तुम्हाला शब्द देते की महाविकास आघाडीचं सरकार आल्यावर लाडकी बहीण ही 1500 रुपये मताशी जोडलेले नसतील. एकतर आम्ही 1500 रुपये जे आत्ता हे सरकार देते ते वाढवू, पण त्याबरोबर तुमची सुरक्षितता ही महाविकास आघाडीच्या सरकारची जबाबदारी असेल, हाही शब्द मला तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्ताने द्यायचा आहे. कारण का ह्यांना बहिणी लाडक्या या लोकसभेच्या आधी नव्हत्या. लोकसभेच्या आधी बहिणींबद्दल यांचं काय मत होतं हे कोणीतरी मला विचारावं. त्यामुळे खरं बहिणींचं प्रेम हे त्यांना लोकसभेच्या रिझल्टच्या नंतर आठवलं. आणि आज तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण आज महाराष्ट्र सरकारच्याकडे लाडकी बहीण योजना सोडून दुसरं एकही काम तुम्हाला सांगण्यासारखं नाही. आणि या लाडकी बहीण योजनेसाठी 1, 2 नाही 200 कोटी रुपयाच्या जाहिराती, किती? 200 कोटी रुपयाच्या जाहिराती. ह्याच 200 कोटी रुपयाचे संपूर्ण राज्यात कॅमेरे लावले असते किंवा पोलिसांना गाड्या दिल्या असत्या, पगारवाढ दिली असती, त्यांना सोयी केल्या असत्या, तर कदाचित तुमची आणि माझी सुरक्षिततेत अजून चांगला बदल पडला असता. मी आजच सकाळी महाराष्ट्र सरकारला सांगितलंय की आम्हाला सगळ्यांना तुम्ही सिक्युरिटी कशाला देता, आमच्या सगळ्यांची सिक्युरिटी विड्रॉ करा आणि ती सर्वसामान्य मायबाप जनतेसाठी लावा, आम्हाला महाराष्ट्र सरकारची सिक्युरिटी नको.
तुम्हाला आश्चर्य वाटेल, आता मला का सिक्युरिटी या सरकारने दिली मला माहिती नाही, पण तुम्हाला आठवत असेल 2 वर्षापूर्वी 40 आमदार हे गुवाहाटीला गेले होते. गुवाहाटीवरनं परत आल्यावर 40च्या 40 खासदारांना सिक्युरिटी देण्यात आली. मला सिक्युरिटीचा विरोध नाही, जर त्यांना ती आवश्यक असेल तर जरूर द्यावी, पण माझी सरकारला विनंती आहे की प्रत्येक आमदार आणि खासदाराची सिक्युरिटी रिव्ह्यू करावी. फक्त आम्ही महत्त्वाचे नाही आहोत, प्रत्येक घरातला प्रत्येक नातेवाईक ह्या प्रत्येक व्यक्तीसाठी हा VIP असतो. त्याच्यामुळे हा बदल आपल्याला सगळ्यांना घडवायचा आहे. तुम्ही सगळे जेव्हा घरातून बाहेर जाता, आज तुम्हाला उशीर झालेला आहे, तुमच्या घरी कोणी वाट नाही बघत आहे तुमची, त्यांना काळजी नाही वाटत आहे की 9 वाजले अजून आले नाहीत, काय फोन आला नाही निघालायचा. तुमच्या घरातले सगळे काळजीत असतील की का नाही, तुमचे पण असतील, तुम्ही बॉडीगार्ड असले तरी. त्याच्यामुळे घरात रोज कोणीतरी तुमची वाट बघत असतं याची जाणीव फक्त तुम्हाला नाही पण ह्या सरकारला असली पाहिजे. आणि हे सरकार फक्त खुर्चीवर प्रेम करतं, हे कुणावर प्रेम करणारं सरकार नाही. तुम्ही मला सांगा, तुम्ही कधी म्हणाल का मी कॉपी करून पास झालो? कधीच नाही. देवेंद्र फडणवीस काय म्हणतात, मी 2 पक्ष फोडून मी उपमुख्यमंत्री झालो, असं कधी कोण म्हणेल का? तुम्ही बघा आपण नियती कशी असते. जेव्हा ते स्वतःच्या हिमतीवर पास झाले तेव्हा राज्याचे मुख्यमंत्री 1, 2 नाही 5 वर्ष राहिले. जेव्हा 2 पक्ष फोडून आले तेव्हा उपमुख्यमंत्री झाले. त्याच्यामुळे ज्या चुकीच्या पद्धतीने ही वाजवायची जे आपल्याला विधानसभेला, पण तुम्ही बघताय की ज्या पद्धतीने महागाई, बेरोजगारी आणि भ्रष्टाचार हा प्रचंड या राज्यात वाढलेला आहे, याच्या विरोधात आपल्याला सगळ्यांना पूर्ण ताकदीने लढायचं आहे. आज एक अतिशय चांगला कार्यक्रम तुम्ही इथे आयोजित केला. मला इथून आणखीन एका कार्यक्रमाला जायचं आहे, पण आज सचिन भाऊ आणि तुमच्या ज्या मागण्या आहेत, तुमच्या सगळ्यांची मागणी आहे की पर्वती विधानसभा मतदारसंघ हा महाविकास आघाडीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने मागावा, ही तुमची मागणी मला दिसते. तुमची ही मागणी महाविकास आघाडीची जेव्हा चर्चा होईल, आजच पहिली राऊंड झाली आहे, पुढच्या राऊंडला मी जरूर त्याची मागणी करीन आणि मागणी करून जो योग्य असेल त्याला आपण तिकीट देऊन या भागाचा एक सक्षम लोकप्रतिनिधी जो तुमची सेवा करण्यासाठीच असेल अशा योग्य व्यक्तीलाच तिकीट दिलं जाईल. पण तुमचा उत्साह हा बघून खरंच मनाला खूप आनंद वाटला. 1 वर्षापूर्वी संघटनेकडे ना चिन्ह होतं ना पक्ष होता.
एक मागच्या वर्षी ह्याच ऑगस्टमध्ये ना पक्ष होता ना चिन्ह होतं. मी आणि अमोलदादा लढणार होतो लोकसभा, पण कुठला चिन्ह कुठला पक्ष काही माहिती नव्हतं. आम्हाला वाटायचं अपक्ष लढावं लागेल, कुठल्या चिन्हावर. मग मी विचारले, अमोलदादा कुठलं चिन्ह घेऊया? ते म्हणायचे कपबशी घेऊ, पंखा घेऊ, काय मिळणार माहिती नाही. पण पांडुरंगाची इच्छा बघा, पांडुरंगाच्या लक्षात आलं की या अदृश्य शक्तींनी चुकीच्या पद्धतीने आदरणीय पवारसाहेब आणि उद्धवजींकडून पक्ष आणि चिन्ह ज्या चुकीच्या पद्धतीने हिसकावून घेतलं, तर पांडुरंगाची इच्छा बघा, त्यांनी उद्धवजींना काय दिलं तर एक मशाल दिली आणि आपल्या पदरात काय टाकलं तर तुतारी वाजवणारा माणूस. कारण तुतारी कधी वाजते? जेव्हा शुभ कार्य असतं तेव्हा तुतारी वाजते, लग्न असेल तेव्हा तुतारी वाजते. आणि जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी युद्ध पुकारलं तेव्हा ही तुतारीच वाजली होती. त्याच्यामुळे आपल्याला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एका हातात तुतारी आणि दुसऱ्या हातामध्ये मशाल घेऊन क्रांती घडवायची आहे. आणि जो भ्रष्टाचार, महागाई आणि बेरोजगारी महाराष्ट्रात या सरकार, या ट्रिपल इंजिन सरकारमध्ये झाले, त्याला हद्दपार करायची जबाबदारी आपल्या सगळ्यांवर आहे. त्यामुळे पुढचे 60 दिवस मी तुमच्याकडे मागते, प्रत्येक पदाधिकाऱ्यांनी चिन्ह पोचून गाव, वाडी, वस्तीपर्यंत जाऊन आपलं चिन्ह, आदरणीय पवार साहेबांचे विचार आणि आपण केलेलं काम हे प्रत्येकापर्यंत पोचवा आणि एक पारदर्शक भ्रष्टाचार मुक्त महाराष्ट्र जर आपल्याला करायचा असेल तर महाविकास आघाडीचं सरकार हे आपण आणणं आपली नैतिक जबाबदारी आहे. आज यायला खूप उशीर झाला, याबद्दल मनापासून दिलगिरी व्यक्त करून आपण आल्यानंतर अतिशय प्रेमाने स्वागत केलं, याबद्दल आपले मनपूर्वक आभार मानून आपली रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आघाडी.
मनापासून धन्यवाद ताई.